सनातन संस्थेच्या वतीने गणेशोत्सवानिमित्त सर्वांना खूप शुभेच्छा. श्री गणरायाचं आगमन झालेलं आहे आणि सगळीकडे उत्साहाचं वातावरण आहे आणि अशा वेळेला सनातन संस्थेला अशा प्रकारचा एक व्हिडिओ प्रकाशित करावा लागतो, ही एक अत्यंत वेदनादायी गोष्ट आहे. सर्वत्र गणेशोत्सव अतिशय आनंदात साजरा केला जात असताना याच दरम्यान 26 ऑगस्ट रोजी सनातन संस्थेचे एक साधक श्री संदीप शिंगाडे यांना शिवडी परिसरामध्ये ते गणेशोत्सवाची भित्तीपत्रकं खांबांवरती चिकटवत होते. तर त्या ठिकाणी शिवडी पोलीस स्थानकातील काही पोलीस कर्मचारी आले आणि त्यांनी त्या ठिकाणी त्यांना अडवलं. त्या अधिकाऱ्यांची किंवा त्या कर्मचाऱ्यांची नावं होती, एक कांबळे म्हणून होते, दुसरे एक रामसिंग म्हणून होते आणि एक कोळेकर म्हणून होते. आणि त्यांनी संदीप शिंगाडे यांच्याशी आरेरावीची भाषा सुरू केली. संदीप शिंगाडे हे तर श्री गणरायाच्या उत्सवाच्या दरम्यान कोणतेही गैरप्रकार घडू नयेत किंवा गणेशोत्सव आदर्श कसा साजरा करावा याविषयीची भित्तीपत्रकं लावत होते, एक प्रबोधनाचं कार्य करत होते. तर त्यांचं कौतुक करण्याच्या ऐवजी त्यांना त्यांचा मानसिक छळ करण्याचं काम या पोलीस कर्मचाऱ्यांनी केलं. ते तेवढ्यावरतीच थांबले नाहीत, तर त्यांच्याशी आरेरावी करून त्यांना शिवडी पोलीस स्थानकामध्ये घेऊन गेले. त्या ठिकाणी एक घाडगे नावाचे अधिकारी बसलेले होते. त्यांनी श्री शिंगाडे यांचा मोबाईल काढून घेतला. श्री शिंगाडे हे देखील सामान्य व्यक्ती नाही आहेत, तर ते स्वतः एक आयुर्वेद उपचारक आहेत. ते हिलिंग थेरपीचा वापर करून अनेक रुग्णांवरती उपचार करत असतात. एका प्रतिष्ठित व्यक्तीला अतिशय अपमानास्पद वागणूक त्या पोलीस स्थानकामध्ये देण्यात आली. त्यांचा मानसिक छळ करण्यात आला आणि घाडगे यांनी त्यांना सलग 2 तास त्या ठिकाणी बसवून ठेवलं, कारण कोणतंही सांगितलं नाही आणि त्यांना त्या ठिकाणी त्यांचा मोबाईल तर हिसकावून घेण्यात आलाच. ते विनंती करत होते की मला सनातन संस्थेचे जे कोणी आमचे साधक आहेत त्यांच्याशी संपर्क करू द्या, मला माझ्या वकिलांशी संपर्क करू द्या. तो संपर्क करण्यास देखील घाडगे या अधिकाऱ्यांनी नकार दिला आणि त्यांना त्यांच्यावरती आरेरावी केली. अर्थात गणेशोत्सवाच्या या सगळ्या वातावरणामध्ये प्रबोधन करणाऱ्या एका साधकाची अशा प्रकारे मानसिक छळवणूक करणं हे मुळात बेकायदेशीर आहे. आणि आम्ही या महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस आणि Mumbai चे पोलीस आयुक्त यांना विनंती करतोय की या संबंधित अधिकाऱ्यांवरती कठोर कारवाई करा, कारण अशा प्रकारे धर्माचं, राष्ट्राचं कार्य करणाऱ्यांची जर छळवणूक होत असेल तर हे काही अधिकारी आपल्या सरकारची आणि पोलीस दलाची प्रतिमा मलिन करण्याचं काम करतायत. एकीकडे Mumbai च्या अनेक रेल्वे स्टेशनवरती किंवा आदिवासी पाड्यांवरती ख्रिश्चन पंथाचा प्रचार करणारे, भोळ्या भाबड्या लोकांना फसवणूक करणारे अनेक लोक मोकाट फिरतायत, त्यांच्यावरती कारवाई होताना दिसत नाही. आणि अशा प्रकारे हिंदू धर्माचा, आपल्या भारतीय संस्कृतीचा, आपल्या सणांचा सणांच्या वेळेला प्रबोधन करणाऱ्या कार्यकर्त्यांची छळवणूक होणं ही अत्यंत दुर्दैवी गोष्ट आहे. सनातन संस्था या गोष्टीचा तीव्र शब्दामध्ये निषेध करते आणि माननीय मुख्यमंत्री आणि Mumbai चे पोलीस आयुक्त यांना पुन्हा एकदा आम्ही विनंती करतोय की या संबंधित अधिकाऱ्यांवरती कठोर कारवाई करा. धन्यवाद.